नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 5/6/2024 आज रोजी श्री अंकुशराव सावंत पारवा शिवार यांनी आज आमची व्हरायटी राघव BG2 लावायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, इथून पारवा पाटी म्हणजे नॅशनल हायवेलाच शेती आहे त्यांची. त्यांच्याकडून विचारून घेऊ की बुवा किती बॅग लावल्या आणि व्हरायटीचे वैशिष्ट्ये काय काय आहेत. तर नमस्कार.
नमस्कार.
नाव?
अंकुश किशनराव सावंत.
गाव?
पारवा.
Mobile number?
9921563031.
99215630 31.
31.
तर आमचे महाराष्ट्र इन्चार्ज श्री बावीस्कर साहेब बी त्यांचं योगायोगाने सत्कार करण्यात आला की बुवा फर्स्ट लागवड चालू केली. साहेबांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आहे. तर तुम्ही ही बॅगबद्दल काय सांगू शकता?
राघव आम्ही गेल्या वर्षी दोन पॉकेट लावले होते. तर गेल्या वर्षी लावल्याच्या नंतर आम्हाला याचा उतार पण भरपूर आला. 2 एकरामध्ये कोरडवाहूला 28 क्विंटल कापूस निघाला. वेचणीस सोपा आहे, वजनदार बोंड आहे आणि पाच पाकळ्याचे बोंड आहे. तर ह्या वर्षी आम्ही 10 पॉकेट राघव घेतलेला आहे.
तर आता सध्या लागवड कोणची, राघवचीच चालू आहे ना?
राघवची लागवड चालू.
राघव BG2.
हो, राघव BG2, Dhanlaxmi seeds.
काल पाऊस चांगला झाला.
हो, पाऊस चांगला झाला.
शेतकरी बंधूंनो, काल इथं योगायोगानं पाऊस बी चांगला झाला. पाऊस पडल्यामुळे तुम्ही लागवड चालू केली का करणारच होते आज?
नाही, करणार होतो पण पाऊस पडल्यामुळे केली.
केली.
हो.
तर इतर शेतकऱ्याला काय सांगणार तुम्ही रनिंगमध्ये आज?
राघवच लावा म्हणणार, जास्तीत जास्त राघव BG2 लावा.
राघव BG2 लावा म्हणून. शेतकरी बंधूंनो, आता इथून आज 5 जून आहे, तर आणखी 8 दिवसांनी तुम्हाला इथलंच मी व्हिडिओ पाठवून की आमची जर्मिनेशन उगवण शक्ती ही जवळपास 99% आहे असं म्हणायला काय हरकत नाही. गेल्या वर्षी तुम्हाला उगवण शक्ती कशी वाटली?
गेल्या वर्षी उगवण शक्ती आम्हाला खूप चांगली वाटली. 99% उगवण शक्ती झाली आमची इथे गेल्या वर्षी. तूट लागली नाही, काही नाही.
काहीच नाही.
काहीच नाही. तुमचं नाव?
गुलाब राठोड.
तुम्ही इथं असता ना?
हो हो.
कशी वाटली तुम्हाला राघव BG2?
चांगली चांगली.
ठीक आहे, धन्यवाद.
हो.
धन्यवाद.